नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, मला बरेचसे लोक एक प्रश्न विचारत असतात की रागावर कसं नियंत्रण आणायचं, राग कसं कंट्रोल करायचा. आणि ह्याचं जे उत्तर आहे ना, हे मी बऱ्याचदा लोकांना सांगतो, तरी पण मोस्टली हा प्रश्न विचारत असतात. त्याच्यामुळे आज मी तुम्हाला काही मार्ग सांगणार आहे, जे जर तुम्ही फॉलो केले ना तर तुमच्या आयुष्यातला जो राग आहे ना तो नियंत्रणात येऊ शकतो. आणि मी माझ्या आयुष्यात प्रॅक्टिकली सगळ्या गोष्टी केलो आहे, त्याचे मला रिझल्ट भेटलेत म्हणून सांगतोय. कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस पण आपल्याला राग येतो ना, राग येण्याचं कारण असं असतं की आपल्या अपेक्षेप्रमाणे एखादी गोष्ट झालेली नसते किंवा आपल्यावर अन्याय झालेला असतो आणि त्यावेळेस राग येणं हे स्वाभाविक आहे. राग येणं हे नॅचरल आहे. त्याच्यामुळं रागाला कधी वाईट नाही म्हणायचं. ते देवानं दिलेली आपल्याला खूप मोठी देणगी आहे. जर आपल्याला रागच नाही आला ना तर आपल्या आयुष्यामध्ये भरपूर गोष्टी आपण मिस कराल. त्याच्यामुळे राग येणं ही चांगली गोष्ट आहे. पण ज्यावेळेस प्रचंड राग येतो ना त्यावेळेस तो हाताळायचा कसा हे मात्र कौशल्य आहे. आणि ज्यावेळेस आपण ते कौशल्य शिकतो ना, ज्यावेळेस आपण ती कला आत्मसात करतो की राग कसा हँडल करायचा, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यातले जे नाते असतात ना ती ब्रेक नाहीत होत. त्याच्यामुळं पहिला जो नियम आहे ना तो आहे की रिॲक्ट नाही व्हायचं. आला ना राग, राग येऊ द्या, लगेच रिॲक्ट नाही व्हायचं. कधी कधी आपला बॉससुद्धा आपल्याला बोलत असतो, प्रचंड आपल्याला गोष्टी बोलून जातो, पण आपण त्यावेळेस सहन करतो, बोलत नाही, उद्धट नाही बोलत, रिपीट उत्तर देत नाही, फक्त ऐकून घेतो. राग येतो त्यावेळेस, पण आपण तो राग कंट्रोल करतो. पण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये असं होत नाही. ज्यावेळेस राग येतो ना प्रचंड आपण त्याला रिॲक्ट करतो आणि फसतो. दुसरा जो मुद्दा आहे ना तो म्हणजे मोठा श्वास घ्यायचा. दीर्घ श्वास घेतला ना आपल्या शरीरामध्ये प्रचंड ऑक्सिजन वाढतो, मेंदूपर्यंत तो ऑक्सिजन पोहोचतो. त्याच्यामुळे ना आपल्या मेंदूला भरपूर ऑक्सिजन भेटला ना की मेंदू चांगला डिसिजन घेऊ शकतो. त्याच्यामुळे आपली जी निर्णय प्रक्रिया आहे ना ती नीट होते. पण ज्यावेळेस आपण रागामध्ये असतो आणि पटदिशी रिॲक्ट होतो ना त्यावेळेस मग आपण काहीतरी चूक करून बसतो. त्याच्यामुळे मोठा श्वास घ्यायचा. मोठा श्वास घेतला ना मग त्या रागाची जी इंटेन्सिटी आहे ना ती कमी होते. तिसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की ज्यावेळेस पण अशी सिच्युएशन होते, आपल्याला वाटतं की आता आपल्या परिस्थितीच्या बाहेर चालली आहे गोष्ट, आपल्याच्यानं कंट्रोल नाही होणार, आपण आता काहीतरी बोलून जाणार आहे, त्यावेळेस इमिजिएटली तिथून कुठं तर निघून जायचं, बाहेर जाऊन चालायचं, थोडं बहुत रनिंग करायची, कुठं तर बुक्की मारायची एखाद्या उशीवर वगैरे, पण त्यावेळेस काय बोलायचं नाही. आणि ज्यावेळेस शांत होतो आपण किंवा समोरचा व्यक्ती शांत होतो ना त्यावेळेस जाऊन आपण त्याला ती गोष्ट नम्रपणे सांगायची, बाबा असं अशी सिच्युएशन झाली, पण ज्यावेळेस आपण ऑन the spot बोलतो मग ते वाढून बसतं सगळ्या गोष्टी. मग जे व्हायला नाही पाहिजे त्या पण गोष्टी होतात. आणि रागाच्या भरात माणूस काय करून जातो हे त्याला पण माहीत नसतं. नियंत्रणाबाहेर गेलेलो असतो आपण. जसं दारू पिल्यानंतर एखादा व्यक्ती नियंत्रणाच्या बाहेर कसा जातो, तसं राग आल्यानंतर सुद्धा व्यक्ती स्वतःच्या नियंत्रणाबाहेर जातो. मग ते नियंत्रणात राहून आपल्याला गोष्ट हँडल करायची असते. त्याच्यासाठी हे नियम आहेत. पहिली गोष्ट म्हणजे रिॲक्ट होऊ नका. दुसरी गोष्ट म्हणजे मोठा श्वास घ्या. तिसरी गोष्ट म्हणजे तिथून शक्य तेवढं बाहेर जाण्याचा प्रयत्न करा, लांब जावा त्या गोष्टीपासून. चौथी गोष्ट आहे की शांत ज्यावेळेस व्हाल ना त्यानंतरच बोला. मध्ये मी एक अब्राहम लिंकनचा एक किस्सा ऐकला. त्यांना एका व्यक्तीविषयी प्रचंड राग आलता आणि त्या व्यक्तीमुळे त्यांना खूप मोठा पराभव झेलावा लागला. मग त्या अब्राहम लिंकननी त्या व्यक्तीला खूप मोठ्या गोष्टी लिहिल्या एका पत्रामध्ये की तो असा आहे तसा आहे वगैरे वगैरे सगळ्या गोष्टी. त्याच्याबद्दल जेवढं पण मनात राग होता ना सगळ्या त्या कागदावर लिहून काढला आणि तो कागद त्याला दिलाच नाही, फाडून टाकला. आणि काय होतं माहिती आहे का, जो राग त्यांच्या मनामध्ये आलता ना त्या व्यक्तीप्रती, तो सगळा त्या कागदावर उतरला आणि टाकून दिला. पण जर ती गोष्ट त्या व्यक्तीला दिली असती किंवा ते ऑन the spot जाऊन जर त्याला भडकले असते, रागानं बोलले असते ना, तर मग गोष्टी खूप वेगळ्या लेवलला झाल्या असत्या. त्याच्यामुळे राग व्यक्त करण्याची जी पद्धत आहे ना ती आपली बदलली पाहिजे. राग हा क्षणिक असतो पण आपला खूप मोठं नुकसान करून जातो. त्याच्यामुळे राग कधी येऊ द्यायचा नाही, आला तरी त्याला मॅनेज करायला शिकलं पाहिजे. आपण फक्त हाताळायला शिकू शकतो. ते कौशल्य ज्यावेळेस आपण आत्मसात करतो ना, मग कितीही मोठ्या सिच्युएशन आल्या, काही झालं ना, आपण पीसफुली मॅनेज करायला शिकतो. आपण महात्मा गांधीजींना खूप मवाळ व्यक्तिमत्व म्हणतो, अहिंसावादी म्हणतो, पण त्यांच्या इतका राग कोणाला आलाय? ज्यावेळेस त्यांना रेल्वेमधून बाहेर ढकलण्यात आलं त्यावेळेस त्यांचा इगो हर्ट झाला. यार मी बॅरिस्टर आहे आणि मला ढकललं चाललंय. मग तो राग आला त्या व्यक्तीला. त्या रागाचं परिवर्तन त्या व्यक्तीनं कसं चॅनलाइज केलं, तो व्यक्ती राष्ट्रपिता बनला, संपूर्ण जगाचा एक मार्गदर्शक बनला, संपूर्ण भारत त्या व्यक्तीच्या पाठीमागे जात होता. म्हणजे त्या रागाचं कन्व्हर्जन आहे, खूप मोठ्या क्रांत्या त्या व्यक्तीनं केल्या. ते रागाचं परिवर्तन आहे. म्हणजे राग कसं चॅनलाइज करता येतो, प्रतिउत्तर लगेच नाही द्यायचं, तो राग राहू द्यायचा, पण त्याला शांत पद्धतीनं उत्तर द्यायला शिकायचं. ज्यावेळेस आपण ही कला शिकतो ना, मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअल आपण मॅच्युअर होतो, मोठे होतो, आपले नाते खराब होत नाहीत, आपण सिच्युएशन हँडल करायला शिकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ना, कितीही मोठी संकट आली ना त्याला आपण खूप शांत पद्धतीनं हाताळायला शिकतो. आणि त्यामुळे जेव्हा पण आयुष्यामध्ये असे सिच्युएशन येतील ना त्यावेळेस ह्या गोष्टी नक्की लक्षात ठेवा. हे काय लगेच जमणारी गोष्ट नाही आहे, त्याला प्रचंड प्रॅक्टिस करावं लागणार आहे. कारण कुठलीही कला शिकण्यासाठी प्रॅक्टिस करावी लागते, वेळ लागतो. पण ज्यावेळेस आपण प्रयत्न करतो ना त्यावेळेस नक्कीच यशस्वी होतो. त्याच्यामुळे तो प्रयत्न करणं हे खूप गरजेचं आहे, एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर तुम्हाला वाटलं की व्हिडिओ मिनिंगफुल आहे तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काय प्रतिक्रिया असतील त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि thank you so much for watching this video. God bless you. Bye.